नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर हिवाळी अधिवेशनामध्ये 35,000 कोटींचा प्रस्ताव हा मंजूर करण्यात आलेला आहे. मग तो कोणत्या योजनांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे? शेतकरी बांधवांना जो रखडलेला पीक विमा आहे तर तो पीक विमा मिळणार आहे का? हिवाळी अधिवेशनामध्ये महायुती सरकार जे आहे ते सरकारने शेतकरी बांधवांसाठी कोणकोणते महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आलेले आहे याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता हिवाळी अधिवेशन 8 ते 10 दिवसांपूर्वीच चालू झालेलं आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात येईल अशी आशा सर्व शेतकरी बांधवांना होती. यामध्ये कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांना ज्या काही योजना मिळत आहेत त्याबद्दल असेल किंवा लाडकी बहीण योजना असेल, अशा अनेक योजना आहेत की ज्या योजनांचा विचार हा हिवाळी अधिवेशनामध्ये किंवा या योजनांची अपडेट हिवाळी अधिवेशनामध्ये व्हायला हवी होती, परंतु अशी कुठल्याही प्रकारची हिवाळी अधिवेशनामध्ये घोषणाबाजी झालेली नाही. म्हणजेच महायुती सरकारने जे काही आश्वासने आपल्याला निवडणुकीपूर्वी दिलेले होते तर त्या कुठल्याही प्रकारच्या आश्वासने पूर्ण करताना आपल्याला महायुती सरकार हे दिसत नाहीये. जो काही रखडलेला पीक विमा आहे तर तो रखडलेला पीक विमा सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही जमा झालेला नाही आणि याबद्दल सुद्धा कुठल्याही प्रकारची हिवाळी अधिवेशनामध्ये चर्चा झालेली नाही किंवा कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव हा मंजूर करण्यात आलेला नाही. त्याचबरोबर कर्जमाफीबद्दल शेतकरी बांधवांना देवेंद्र फडणवीस असतील किंवा महायुती सरकार असेल यांनी आपल्या निवडणुकीपूर्वी आपली जी काही आश्वासने दिलेली होती शेतकरी बांधवांना, त्यामध्ये शेतकरी बांधवांची कर्जमाफी असेल, शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करण्याचं सुद्धा आश्वासन दिलेलं होतं, परंतु अद्याप कुठल्याही प्रकारची सरकारची मानसिकता दिसत नाहीये की त्यांनी दिलेली आश्वासने ते पूर्ण करू शकतील. तर मित्रांनो, आता हे जे काही सरकार आहे, महायुती सरकार आहे, यांनी काल जी काही पत्रकार परिषद झालेली आहे त्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात की शेतकरी बांधवांना कापूस खरेदीसाठी योग्य भाव मिळत आहे, परंतु कुठल्याही प्रकारचा भाव हा शेतकरी बांधवांना मिळत नाहीये. जे काही सरकारी केंद्र आहे तेथे सुद्धा हा योग्य भाव मिळत नाही आणि खाजगी केंद्रांवरती सुद्धा शेतकरी बांधवांना योग्य तसा भाव भेटत नाहीये. कारण ज्यावेळेस आपण कापूस विक्रीसाठी जातो त्यावेळेस मॉइश्चरायझर म्हणून आपल्या कापसातील जी काही किंमत आहे तर किंवा वजन आहे त्यामध्ये घट केली जाते आणि यामध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना योग्य भाव भेटत नाही आणि हा जो भाव आता सध्या भेटत आहे त्यामध्ये खुरपणी असेल, औषधे असतील, बी बियाणे असेल, म्हणजे जो काही त्या पिकासाठी लागणारा खर्च आहे तो खर्च सुद्धा निघत नाहीये. त्यामुळे हे सरकार शेतकरी बांधवांच्या भावनांचा विचार केव्हा करणार आहे हे सुद्धा पाहणं खूप महत्त्वपूर्ण असं होणार आहे. मित्रांनो, आता महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर पहिल्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी पहिला निर्णय हा शेतकरी बांधवांसाठी घेण्यात येईल, परंतु आताच अद्याप हिवाळी अधिवेशन सुरू होऊन 8 ते 10 दिवस झालेले आहे, परंतु अद्यापही कुठल्याही प्रकारचं हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकरी बांधवांसाठी प्रश्न उठवलेले नाहीत आणि जे काही विरोधी पक्षनेते आहेत यामध्ये 2 ते 3 नेते सोडले तर कुणीही शेतकरी बांधवांसाठी आवाज उठवत नाहीये, शेतकरी बांधवांचे प्रश्न मांडताना आपल्याला दिसत नाहीये. म्हणजेच सरकारची कुठल्याही प्रकारची मानसिकता ही शेतकरी बांधवांची कर्जमाफी करण्याची असेल किंवा शेतकरी बांधवांच्या ज्या काही योजना आहेत तर त्या योजना पूर्ण करण्याची मानसिकता ही आपल्याला दिसत नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, आता जर सरकारने येणाऱ्या हिवाळी अधिवेशन म्हणजे आता हे काही 2-3 दिवस राहिलेले आहे हिवाळी अधिवेशनाचे, तर या अधिवेशनामध्ये जर शेतकरी बांधवांच्या ज्या काही योजना आहेत किंवा शेतकरी बांधवांना जी काही आश्वासने दिलेली आहेत ती आश्वासने जर पूर्ण केली नाही तर शेतकरी बांधवांना म्हणजे शेतकरी बांधवांच्या बळावरतीच हे महायुती सरकार निवडून आलेलं आहे. ज्या काही मुद्द्यांवरती हे सरकार स्थापन झालेलं आहे किंवा हे सरकार निवडून आलेलं आहे तेच मुद्दे जर तुम्ही पूर्ण केले नाही तर शेतकरी बांधवांमध्ये असंतोषता निर्माण होईल आणि याला जबाबदार फक्त. तर मित्रांनो, आता हे जे काही हिवाळी अधिवेशन नागपूर येथे चालू झालेलं आहे तर या नागपूर येथील अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की आमच्या सरकारने विदर्भ मराठवाड्याच्या विकासासह शेतकरी सर्वसामान्य नागरिकांच्या हिताचे निर्णय घेतले आहेत. या अधिवेशनात मांडलेल्या 35,788 कोटींच्या पुरवण्या मागण्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यांसारख्या योजना यापुढेही सुरू ठेवण्यासाठी भरीव निधी हा उपलब्ध करून देण्यात आला आहे. आपत्तीबाधित 55,000 संत्रा शेतकऱ्यांना 165 कोटी रुपये मदत देण्यात आली आहे. कापसाला बोनस देण्यात आला आहे. तर सोयाबीनची विक्रमी खरेदी करण्यात आलेली असून 12 जानेवारीपर्यंत ही खरेदी सुरूच राहणार आहे. बाजारात कापूस आणि तुरीचे जे काही खरेदी दर आहे तर ते जास्त असल्याने शेतकरी आपला माल बाजारात विकत आहेत. विविध माध्यमातून पिकांना सहाय्य करण्यासह शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम हे सरकार करत असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की बाजारात कापूस आणि तुरीचे जे काही खरेदीचे दर आहे तर ते जास्त आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणावरती आपला माल बाजारात विकत आहे. परंतु असं कुठल्याही परिस्थितीमध्ये किंवा कुठल्याही जिल्ह्यामध्ये, कुठल्याही राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीये, कारण कापसाला आणि तुरील दोन्ही पिकांना योग्य तो भाव भेटत नाहीये. म्हणजे साधा 7,000 रुपयांचा भावसुद्धा आता सध्या आपल्या कापसाला भेटत नाही. आणि या दरामध्ये जर हे जे काही दर चालू आहे यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लवकरात लवकर लक्ष घालणं गरजेचं आहे, नाहीतर शेतकरी बांधवांना खूप तोटा सहन करावा लागत आहे. आणि असंच जर वातावरण राहिलं तर शेतकरी बांधवांमध्ये नाराजीचं वातावरण हे व्यक्त होईल. म्हणजेच शेतकरी बांधवांना देवेंद्र फडणवीस यांनी कालच्या पत्रकार परिषदेत जे काही आपल्याला सूचना दिलेल्या आहे किंवा जे काही आश्वासने दिलेले आहे यामध्ये शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा कुठल्याही प्रकारचा उल्लेख त्यांनी त्या ठिकाणी केलेला नाहीये. म्हणजे सरकारची मानसिकता ही कर्जमाफी करण्याची दिसत नाहीये. मित्रांनो, ही होती आजच्या हिवाळी अधिवेशनामधील महत्त्वपूर्ण असे निर्णय. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.